आपण
अध्यक्ष महोदय, गरिबाची बँक आहे. अध्यक्ष महोदय, याच्यावर निर्णय.
बोला आपण मंत्री महोदय उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, गरिबाची बँक आहे, याच्यावर कुठे ना कुठेतरी योग्य असा निर्णय.
असं नाही चालणार. मी तुम्हाला उपप्रश्न सादर करायला संधी दिली.
अध्यक्ष महोदय, हे साफ करून टाकतील. अध्यक्ष
बसा,
रोहित रोहित एक मिनिट. सन्मान्य बसा प्लीज.
उत्तर घ्या,
रोहित प्लीज बसा.
उत्तर घ्या. त्यांचा प्रश्न होता, त्यांना उपप्रश्न
अध्यक्ष महोदय, मंत्रीपद एक संवैधानिक पद असतं आणि त्या पदावर राहणाऱ्या मंत्र्यांनी जर सांगितलंय की आता त्या बँकेमध्ये कुठंतरी आम्हाला काही चुकीच्या गोष्टी ह्या निदर्शनात आलेल्या आहेत, म्हणजे अहवाल याच्या आधी प्रथम दर्शनीय म्हणजे काहीतरी अनियमितता आहे.
देतो ना ना आपल्या देतो.
अध्यक्ष महोदय, चारशे ते पाचशे कोटी ठेवी हे काढण्यात आल्या, कर्मचाऱ्यांना कळतं की तिथं काय चाललंय. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक स्पेसिफिक प्रश्न नाही नाही स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्मान्य सदस्य त्यांनी सांगितलंय दोन महिन्यात या संदर्भातला अहवाल सादर करतो.
अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न आहे की आता हा जो सौरभ पाटील आहे, ज्या आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सुद्धा मुद्दा आला, रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तो इलिगली त्याला तिथं बसवलेला आहे, तो तुमचा अधिकार आहे, रिझर्व्ह बँकेकडे जायची सुद्धा जरूरत नाही, तर त्याला तुम्हाला काढण्याला काय प्रॉब्लेम आहे? असं आहे का की सदावर्तेच्या पाठीमागे कोणातरी राजकीय नेत्याचा वर्धा असते म्हणून तुमची त्याचा पाठपुरावा?
चला उत्तर घेऊया. प्रश्नावरती राहा आपण.
अध्यक्ष महोदय, गरिबाची बँक आहे. अध्यक्ष महोदय, याच्यावर निर्णय.
बोला आपण मंत्री महोदय उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, गरिबाची बँक आहे, याच्यावर कुठे ना कुठेतरी योग्य असा निर्णय.
असं नाही चालणार. मी तुम्हाला उपप्रश्न सादर करायला संधी दिली, आपण विचारलं त्यांचं उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, हे साफ करून टाकतील. अध्यक्ष.
आता भाषण प्रश्न उत्तराच्या तासात भाषण करायला दिली जाणार नाही. बोला
अध्यक्ष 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 महोदय
बोला
अध्यक्ष महोदय
बोला बोला, बसून घ्या.
सन्माननीय
देतो संधी देतो, बसा.
रोहित रोहित एक मिनिट. सन्मान्य बसा प्लीज.
उत्तर घ्या,
रोहित प्लीज बसा.
उत्तर घ्या.
या बँकेतून काय चारशे पाचशे कोटी रुपयाच्या ठेवी गेलेल्या नाहीत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.